आया बसल्या, आया बाया कोण आल्यात नाही. वडील वाडीतली वाडी झाला तरी तुम्ही कोण आलो असं असतं. तुम्ही कोण हो? गेलो कुठं, झालो कुठं? आणि आज आपला तुरावट्यातला बोरुसा साजरा करायचा, त्यासाठी बंद बसलेली माझी ही मायबाप तिला त्याबद्दल मी अभिनंदन करून पुढच्या बोरुशाला ताजीच तयार आहे. आणि तत्पूर्वी तिथं काय जो आम्हाला चटणी भाकरी जेवण बोलतो ते घालतायत. संदीप बडबे आलाय, राजाबाई भात तिकडे उकरतोय. नंतर हां तुझा पण नाव घेतलाय, मदत करतोय. बनाजी मोरे चुनचुन करतायत, लक्ष्मण तांबे उघडा नांगडा होऊन हे करतोय, सगळा काय करतोय. आणि हा जो आपला कार्यक्रम आनंद आनंद झालाय. काय खेली मंडळीतली माणसं इकडे बैठकीला बसलेली आहेत ते मी बघतोय. हां, कुठल्या यादीत आहेत? हां, बघू दे. उद्या आहे आहे. संतोष मोरे तिकडेच गेलेले आहे. बघू दे. हां, असून द्या. तरी सुद्धा संजयने अग्नी पेटवदान, अग्नीच्याबद्दल काय बोलायचं कामच नाही.